नवा नवा बाई माझा माठ फोडिला, नवा नवा बाई माझा माठ फोडिला. यशोदेचा कान्हा मला वाटेत भेटला, यशोदेचा कान्हा मला वाटेत भेटला. मंथन करुनी दही दूध लोणी, ठेविले होते मी बर झाकोनी. मंथन करुनी दही दूध लोणी, ठेविले होते मी बर झाकोनी. काय सांगू कसा त्याचा दोर तुटला, काय सांगू कसा त्याचा दोर तुटला. यशोदेचा कान्हा मला वाटेत भेटला. नवा नवा बाई माझा माठ फोडिला, यशोदेचा कान्हा मला वाटेत भेटला. गोकुळाच्या कान्हा नंदाचा पोर, बापड्या जीवाला माझा लावतो या घोर. गोकुळाच्या कान्हा नंदाचा पोर, बापड्या जीवाला माझा लावतो या घोर. आडवाटे लागयाने माल लुटला, आडवाटे लागयाने माल लुटला. यशोदेचा कान्हा मला वाटेत भेटला. नवा नवा बाई माझा माठ फोडिला, यशोदेचा कान्हा मला वाटेत भेटला. एका जनार्दनी यमुनेच्या काठी, कुठून गिरधारी आला पाठोपाठी. एका जनार्दनी यमुनेच्या काठी, कोठून गिरिधारी आला पाठोपाठी. ओढला पदर आंबाडा सुटला, ओढला पदर आंबाडा सुटला. यशोदेचा कान्हा मला वाटेत भेटला. नवा नवा बाई माझा माठ फोडिला, यशोदेचा कान्हा मला वाटेत भेटला. यशोदेचा कान्हा मला वाटेत भेटला. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. बारा सोळा गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. त्याने मारला खडा त्यांचा फोडला घडा, त्याने मारला खडा त्यांचा फोडला घडा. त्याने फोडल्या घागरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवी तो बासरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यशोदा बोले बाळ श्रीहरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी कान्हा पलंगावरी, राधिकेच्या घरी कान्हा पलंगावरी, राधा झाली हो बावरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवी तो बासरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. एका जनार्दनी गवळण राधा, विनवी तुझला रे मुकुंदा. गवळ्याची नार केला सोळा शिंगार, गवळ्याची नार केला सोळा शिंगार, लीन झाली चरणावरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवी तो बासरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.